AHILYANAGAR जिल्ह्यातील पहिले धरण भरले. मुळा नदीवरील आंबित धरण ओव्हरफ्लो. अकोले तालुक्यातील मुळा पाणलोट क्षेत्रात पावसाची गेल्या आठ दिवसांपासून मान्सून पूर्व पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. यामुळे मुळा नदी वाहती झाली असून या नदीवरील आंबित धरण ओव्हरफ्लो झाले आहे. मुळा नदीच्या उगमाजवळ आंबित गावात असणारे मुळा नदीवरील आंबित धरण ओव्हरफ्लो झाले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील यावर्षीच्या पावसाळ्यात भरणारे आंबित धरण जिल्ह्यातील पहिले धरण ठरले आहे. मान्सूनपूर्व दमदार एंट्रीने अकोले तालुक्यातील हे पहिले धरण भरले आहे. घाटमाथ्यावर तसेच संपूर्ण अकोले तालुक्यात पाऊस सुरू आहे. यामुळे मुळा नदी पाणलोट क्षेत्रात मुळा नदी वाहू लागली आहे. उगमाजवळ असणाऱ्या आंबित या लघु प्रकल्पाची साठवण क्षमता एकशे त्र्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव दशलक्ष घनफूट आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.